लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
आजी, पेरणीचा तो अत्रे महाराजांचा प्रसंग सांगा.
भयंकर ऊन तपे त्यावेळेस, अशी ऊन तपे का कडक ऊन तपे.
हो हो हो
आता बाबाजीला काही व्यवस्था, बाबाजी म्हणे पेरायचं आहे म्हणे आपल्याला, आत्री बाबाजी पेरणं करायचं आहे.
हो हो.
बाबाजीने पेरण्याची सगळी व्यवस्था केली.
हम्म.
दाणे पाकळ्याला मला लावून दिलं. दाणे पाकळ म्हणे बाई तू म्हणे, मले म्हणे.
असं का तुम्हाला म्हणे? हो हो.
इथं खोडके दादा होते, खोडके दादाचे आहे इथं फोटो घेटू.
बरोबर आहे. खोडके दादाकडं हा इथला व्यवहार म्हणजे अध्यक्ष असेल त्यावेळेस.
हो हो हो, अध्यक्ष होते खोडके दादा.
बरं.
तो खोडके दादानं मला दाणे पाकळायला लावले.
हो.
मी दाणे पाकडून राहिले, पोरं नेऊन राहिले दाणे वावरात पेरायला.
कशाचं पेरणं होतं?
भुईमुगाचे दाणे, शेंगदाणे, पराठी पराठी पेरली, शेंगदाणे पेरली.
अच्छा, शेंगदाणा. बरं. हो हो
मग असं कोण दादा काय म्हणते, किती पोट्टे नासोळा करते म्हणते, नाही तर म्हणते बाबाजीनं आत्री बाबाजीनं म्हणते लावून दिलं म्हणते, आत्र्याला का आहे म्हणते, एवढी ऊन तपून राहिली म्हणलं, उन्ही म्हणते म्हणते दाणे पेरून राहिले म्हणते, आहे काय म्हणते किंमत म्हणते, याचं काय जाते म्हणते.
हो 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 हो
मग ते बडबड बडबड असे बाबाजीले बडबड.
हो. सहज आहे एवढ्या मोठ्या उन्हीत बा कोणालाही वाटते.
हो हो, एवढ्या उन्हीत बा, एवढ्या उन्ही म्हणे दाणे बरं लेकरं म्हणे नाश किती करते म्हणे दाणे म्हणे, सायकलनं नेणं.
हो हो हो. बरोबर आहे. हां हां.
मग बडबड करे, मग तसंच बडबड करू दिलं.
हो.
बाबाजीनं पेरलं, पेरणी झाली, पेरणी अशी निघाली.
कोणत्या वावरातली गोष्ट ही?
पंचावन्न पंच पंचावन्न हा अमराई अमराईचं वावर पंचावन्न.
पंचावन्नीमधली म्हणजे त्या आमराईकडलं का? हां, अच्छा, बरं.
असं मस्त पेरणं निघालं का अरे रे रे, इथलं पेरणं निघालं.
म्हणजे काय झालं मग पेरताना?
पराठ पेरता पेरून दिलं, पेरून दिलं.
पेरून दिलं उन्हीत मग?
दोन दिवसानं पाऊस आला.
हो काय? जोरदार आला काय?
हो, जोरदार चांगला पाऊस आला.
बरं.
पेरणी अशी साधून गेली का सगळ्या लोकांचे वावर काय, बाबाजीचे वावर लवकर हिरवं झालं.
हां. हो, पेरलेलं होतं ना म्हणून.
हो हो, तुमच्यासारखे भक्त ये पाहाले
हो.
असे पाय असे पेरणं साधलं. अशी पराठी आली, ते भुईमुगही चांगला झाला, मस्त पिकला भुईमुग.
हो काय? असं काय?
त्या वर्षी बाबाजीले कापूसही काही नाही शंभर क्विंटल कापूस झाला होता, मग दोन तीन वावरातला वाटते.
बरोबर.
आणि पराठी आमच्या एवढ्याच होती, फोटोही होते रे बा माझ्याकडे, पण आता सगळे चालले गेले आत्री बाबाजीचे आमचे, पण ते आहे नाही.
असं असं. बाप असं असं.
इथला कापूस पिकला. बाबाजी इतली मेहनत करे का बाबाजीची मेहनत काय सांगू.
हो हो.
बाईले जर बाई तिथं वावरात जर गेली ना तर त्याले फक्त जेवाच्या वक्ती बसू दे,
असं काय? लक्षच ठेवू नये.
लक्ष काय दिवसभर ते जेवण इकून गेले त्याले साडे दहा वाजता पातीवर बसलं तर बरं, साडे दहाच्या वर वेळ जर झाला तर एक पारगी लागा म्हणे.
हो. असं काय?
हो, इथला कडक शिस्त होती का ये टाकून येते आणि बोलूही नाही ते बाबाजी.
बाप!
इथली कडक शिस्त. जे जेवण घे, हो बरोबर असं काम घे का त्याच्यासारखा कास्तकार होणार नाही.
मजुराकडून बरोबर काम करून घे. हो. हो, अत्रे महाराजांचा.
अत्रे महाराजसारखा.
बरोबर.
इथले लोक गाव गावापर एक रुपया जास्त दे, एक रुपया मजुराले जास्त दे.
हो. असं काय?
तर साडेदहा वाजता पातीवर बसवी.
अच्छा.
साडेदहाच्या वर जर वेळ झाला तर एक पारगी जेवण करा आणि मग एक पारगी लागा म्हणे, नाही तर मग घराकडे जा.
हो. हो काय? तु तुम्ही कामावर राहायच्या?
हो हो, कामावर होतं ना माझी मग.
असं का? तुमची परिस्थिती कशी होती इथली?
आमची परिस्थिती लई नाजूक होती बा त्या बाबतीत, काही आमची सोय नव्हती, लयच नाजूक होती.
हो का? असं काय?
आत्री बाबाजी आमच्या घरी राहिले, पाच वर्ष राहिले माझ्याकडे आत्री बाबाजी.
असं का? हो.
आई आई कोण होई नाही तर पाच वर्ष माझ्याकडे राहिले. आमची परिस्थिती लय नाजूक होती.
हो.
मग असं करता करता मग ती परिस्थिती थोडी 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 सुधरत गेली.
सुधरत गेली. हो.
बाबाजी वावर करे नानीचं आपलं इथं देशमुखीन बाई होती, नानी म्हणे तिले, तिथं वावर करे बाबाजी.
हो. हं. बरं. हो.
ते वावरातले पाच बाबाजी ज्वारी झाली तर पाच क्विंटल आमचे आमच्या इथं ज्वारी आणून टाकली बाबाजीनं.
बरं.
आमच्या इथं म्हणजे कायले आणली बाबाजी म्हणे ज्वारी आणली असून तुम्ही म्हणे तुम्ही जीव तुमची ज्वारी घेऊन जा, तुम्ही चालले जा म्हणे, तुम्ही कायले आणली म्हणे ज्वारी.
हो. हो.
बाबाजी की बाबाजी बोललेच नाही.
असं काय? हो.
बोला म्हणे तसेच बा आणली आणली आता आणली पाच पाच तीन पाच क्विंटल ज्वारी आणली होती. मग पाच वर्षे राहिले.
हो.
पाच वर्षात आमचे थोडेसे कायमान थोडेसे सुधारले सुधारले.
सुधारले.
मग मुला मुलीचे लग्न झाले.
असं. हो. असं.
मोठ्या मुलीचं लग्न झालं इथंच. बाबाजी म्हणजे जेवण नका देऊ म्हणे इथं म्हणे, तुमची परिस्थिती नाही आहे म्हणे बाप्पू म्हणे, तुम्ही घरी जेवण द्या.
हो.
लग्न इथं लावलं एका मुलीचं मोठ्या मंडपात आणि जेवण घरी दिलं.
असं का? हो. असं का?
पोराच्या वेळेस पोराचे लग्न बाबाजीनं इथं लावलं, जेवण घरी दिलं. म्हणजे परिस्थितीच नव्हती.
तर तुम्ही तळेगावच्या जे अत्रे महाराजांचा आश्रम आहे तिथे सुद्धा ध्यानाची सेवा दिली आहे.
हो हो, तिथे ध्यान प्रार्थना त्यावेळेस तर लय तिथं म्हणजे कोणती सोय नव्हती अशी अशी परिस्थिती होती.
असं का? हो. बरं.
बाबाजी काही इथून नुसतं आपले कपडे घेऊन गेले, जंगलामध्ये राहायला लागले.
हो. असं असं.
तिथं कोणतं काहीच नव्हतं. मग तळेगाव जेवण करायला जाय बाबाजीचे भयंकर तिथं बाकी झाले जेवणाचे खाण्यापिण्याचे.
असं का? बरं.
मग असं करून थोडं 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 तिथं त्यांचे रूम बांधले, दोन रूम बांधले, मग भंडारघर.
हो. हो. हो.
असं करून आपलं थोडं थोडं तुम्ही हो सुधारणा.
सुधारणा होत गेली.
मग तुम्ही आम्ही भक्त थोडं थोडं द्यायचं अशा मग अशा कारणानं आपलं थोडं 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 सुधरत गेलं, वाढत गेलं.
हो. बरोबर. हो. वाढत गेलं ते.
आता परिस्थिती चांगली आहे बाबाजी तिथे.
बरोबर. चांगला एक आश्रम उदयास आला तिथे सुद्धा तळेगावला.
हो, तुम्ही पाहिलं नाही का आश्रम?
बरोबर. पाहिलं पाहिलं. तिथे एक उन्हाळी शिबिर वगैरे होते मुलांचं त्यावेळेस.
हो, होत असते मुलांचं मुलांचं होती आपलं ध्यान.
बरोबर. मरसकोल्हे दादा वगैरे असते तिथे.
हो हो.
बरोबर.
हां,
तर बोला बोला.
उन्हाळी शिबिर असते तिथे.
उन्हाळी उन्हाळी शिबिर राहते.
हो.
आपलं आपलं हे शिबिर राहते अजून विपश्यना शिबिर राहते.
हो हो विपश्यना.
विपश्यना दोन विपश्यना राहते आपलं दिवाळीच्या वेळेस, एक आपलं पोळ्याच्या वेळेस.
हो. बरोबर. हो. बाबाजीची खूप सेवा केली आहे ना अत्रे महाराज?
हो, अत्रे महाराज अत्रे महाराज म्हणजे पुष्कळ राहिलोच आम्ही एका ठिकाणी. असं राहिलो का आम्हाला असं वाटे नाही हे बाबाजी आम्ही बहीण भावना आणि मी अशा नात्यानं राहिलो.
हो.
म्हणजे असं परखं आम्हाला समजलं नाही बाबाजीला, म्हणजे असं वाटेच नाही, म्हणजे समजेच नाही त्यावेळेस.
हो. हो.
असं वाटे का आपले भाऊ आहे, भाऊ आहे, भावाप्रमाणंच राहिलो.
हो समज भाऊ होय. बरोबर.
तिथे राहिली, तिथे स्वयंपाक करणं, बाबाजीला जीव घालणं, कोणी आले गेले जीव घालणं, आपली त्याची सेवा करणं.
बरोबर. हो. हो. लहानुजी बाबांच्या सेवेमुळं ते संतपदास पोहोचले.
हो,
एवढं एवढी शक्ती त्यांना प्रदान झालेली होती.
वरदान झाले म्हणजे त्यानं म्हणजे ब्रह्मचारी राहिले, ते लग्न केलं नाही त्यानं.
बरोबर आहे. हो केलं.
पुन्हा आधी काय बाबाजीच्या इथं कळूच्या इथं बाबाजी होती त्यावेळेस पुष्कळ दिवस राहिले म्हणजे ते.
असं असं.
तर ते मा लग्नाच्या आधी होते कळूच्या इथं बाबाजी होती की लहानुजी महाराज मा लग्नाच्या आधी.
हो हो. हो लहानुजी बाबा. बरोबर.
लग्न झाल्यावर मग इथं पाहिले बाबाजी झोपडीमध्ये.
हो बरोबर. तर आजी, तुनं जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुझा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.